गाव असं आहे की ज्यांनी पानंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता तिथे जर दिसत आहे महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धने गावाने लावलेली आहे तर मला असं वाटतं की एक हजार फळझाड हो। एक हजार फुल झाडं अशी सतराशे पन्नासशे वस्ती असलेलं उमरतं असलेलं गाव या प्रत्येक परिवारानं एक झाड लावलेलं आहे महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनयाचा आदर्श घ्यावा आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं तुम्हाला झाड मिळत नसेल काय प्रॉब्लेम असेल तर सह्याद्री देवराला सांगावं मला सांगावं महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ तुम्ही फक्त वाढवा आणि जपा धन्यवाद आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे त्यामुळे आपण झाडाला जपूया